नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत अळूवडी. तुम्ही म्हणाल अळूवडी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही अळूवडी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. अळूवडी बनवण्यासाठी या इथं मी फ्रेश अळूची पानं घेतलेली आहे. सर्वात आधी अळूची पानं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर अळूच्या पानांचे देठ आहेत ते आपल्याला कट करून काढायचे आहेत. याच पद्धतीने सर्व अळूच्या पानांचे देठ आहेत ते मी कट करून घेते. प्रत्येक भागामध्ये अळूवडी ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. जर का तुम्ही या पद्धतीने अळूवडी बनवली तर ती बनवण्यासाठी तर अगदी सोपी आहे आणि खाण्यासाठी म्हणाल तर अगदी खुसखुशीत अळूवडी बनवून तयार होते. या ठिकाणी सर्व अळूच्या पानांचे देठ आहेत ते कट करून काढलेले आहेत आणि त्यानंतर ही अळूची पानं आहेत ते अशा प्रकारे जुळवून घेतलेले आहेत. अळूवडी बनवण्यासाठी जवळपास 12 पानांचा वापर इथं मी करत आहे. सर्व पानं अगदी छान अशी फोल्ड करून घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीने ही पानं आपल्याला चाकूने चिरून घ्यायची आहेत. या पद्धतीने सर्व पानं एकत्रित फोल्ड केली तर ती पटकन चिरली जातात. एक साथ सर्व पानं आपण चिरू शकतो. इथं सर्व पानं एका बाजूने काप मारून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पुन्हा ही पानं आहेत ते चिरून घ्यायची आहेत. जेवढं शक्य आहे तेवढी ही अळूची पानं आपल्याला अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहेत. एक साथ सर्व पानं आपण या ठिकाणी चिरून घेतलेली आहेत. अळूची पानं चिरून झाल्यानंतर पुढच्या कृतीकडे वळूयात. अळूवडी बनवण्यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण बनवायचं आहे. वाटणासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची आणि एक चमचा जिरे घातलेला आहे. पाण्याचा वापर न करता हे आपल्याला मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं आहे. लसणाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. एका बाउलमध्ये आपल्याला 1.5 कप इतकं बेसन पीठ घालायचं आहे. चाळून घेतलेलं बेसन पीठ आपल्याला इथं वापरायचं आहे. 1.5 कप बेसन पिठासाठी आपल्याला पाव कप इतकं इथं तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यामुळे अळूवडी अगदी छान अशी कुरकुरीत बनवून तयार होते. पाव चमचा ओवा हाताने क्रश करून घालायचा आहे. बनवून घेतलेलं वाटण घालूयात. बेसन पीठ इथं चाळूनच वापरायचं आहे. बेसन पिठालाच काही भागांमध्ये चणा डाळीचं पीठ असंही म्हटलं जातं. अर्धा चमचा हळद पावडर घातलेले आहे. 1 चमचा पांढरे तीळ घातले. चवीकरता मीठ घालायचं आहे आणि या इथं मी अर्ध्या लिंबाचा रस आहे तो छान असा यामध्ये पिळून घेतलेला आहे. त्यामुळे अळूवडी खाताना तोंडाला चुरचुरत नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. अळूवडीमध्ये आपण इथं हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. हवं असेल तर तुम्ही लाल मिर्च पावडर देखील यामध्ये घालू शकता. सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत.
सर्व मसाले मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली अळूची पानं घालूयात. ही अळूवडी बनवण्यासाठी अगदी सोपी आहे आणि खाण्यासाठी अतिशय खुसखुशीत खमंग वडी बनवून तयार होते. सर्व पानं आणि पीठ आहे ते व्यवस्थित असं हाताने आपल्याला कोरडंच आहे तोपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरचं भांडं विसून यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे. हे मिश्रण बनवताना आपल्याला जास्त पाणी लागत नाही, अगदी कमीत कमी पाण्यामध्ये हे मिश्रण बनवून तयार होतं. अगदी घट्टसर अशा प्रकारचं हे बॅटर आहे ते आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जास्तही पाणी एकसाथ घालायचं नाही, नाहीतर हे बॅटर जास्तच पातळ होतं. तर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारचं घट्टसर आपल्याला हे मिश्रण आहे ते बनवून घ्यायचं आहे. या इथं आपलं हे मिश्रण किंवा बॅटर आहे ते बनवून झालेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं मी अशा प्रकारची चाळण घेतलेली आहे. या चाळणीला आपल्याला आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित असं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर बनवून घेतलेलं बॅटर आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरतीच हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जास्त बॅटर आहे ते पातळ करायचं नाही, नाहीतर चाळणीतून बाहेर येऊ शकतं. आता हे व्यवस्थित असं आपण या चाळणीमध्ये पसरून घेऊयात. जेवढं पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही हे पसरून घेऊ शकता. अशा पद्धतीने हे बॅटर आहे ते अगदी व्यवस्थित असं मी या चाळणीमध्ये पसरून घेत आहे. जर का बॅटर जास्त असेल तर तुम्ही दोन बॅचेसमध्ये ही अळूवडी बनवू शकता. बॅटर पसरून घेतल्यानंतर वरच्या बाजूने आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. डेकोरेशन करता हे तीळ आपण यावरून घातलेले आहेत. या ठिकाणी मी पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. याच्यावरती आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीवरती झाकण ठेवून आपल्याला ही वडी आहे ती छान अशी वाफवून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. जवळपास 15 ते 20 मिनिट झाले ही वडी छान अशी वाफवत होती. त्यानंतर बघू शकता वडी अगदी छान अशी निबर झालेली आहे, म्हणजेच आपली वडी वाफवून झालेली आहे. गॅस बंद करते आणि चाळणीमध्येच हे वडी आहे ते आपण आणखीन थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. इथं बघू शकता ही चाळणी आहे ती पूर्णपणे थंड झालेली आहे. त्यानंतर आपल्याला चाकूच्या मदतीने याच्या छान अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. ज्या शेपमध्ये तुम्हाला वड्या पाडायच्या आहेत त्या शेपमध्ये तुम्ही पाडू शकता. इथं मी चौकोनी शेपमध्ये या वड्या पाडून घेत आहे. जर का तुम्हाला डायमंड शेपमध्ये पाहिजे असेल तर त्या शेपमध्ये देखील तुम्ही याच्या वड्या कापून घेऊ शकता. अशा पद्धतीने थंड झाल्यानंतर आपण याच्या अगदी सहज अशा वड्या पाडू शकतो. कडेने देखील ही वडी आहे ती अगदी छान अशी मोकळी करून घ्यायची आहे.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी सहज अशी ही अळूवडी निघत आहे. सुरुवातीची वडी आहे ती थोडी निघण्यासाठी अवघड जाते. एकदा का लाईन पडली तर ह्या वड्या पटपट निघल्या जातात. अशा पद्धतीने आपण ह्या वड्या आहेत त्या अगदी अलगद अशा काढून घेऊयात. इथं बघू शकता मस्त अशी आपली अळूवडी बनवून तयार झालेली आहे. याच पद्धतीने उरलेल्या सर्व वड्या आहेत त्या मी चाळणीमधून मोकळ्या करून घेत आहे. अगदी मस्त अशी अळूवडी बनवून तयार झालेली आहे. अळूवडीला कलर बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे. या ठिकाणी सर्व अळूवड्या आहेत त्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. अळूवडीवरती आपण जे तीळ टाकलेले होते ते अजिबात निघलेले नाहीत. अळूवडीला मस्त असे चिटकून बसलेले आहेत. आता ही वडी आहे ती आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. उकडलेली वडी तुम्ही डायरेक्ट खाऊ शकता किंवा तुम्ही शालो फ्राय देखील करू शकता, पण इथं मी ही अळूवडी जास्त कुरकुरीत बनवण्यासाठी तेलामध्ये तळून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला ह्या वड्या आहेत त्या तेलामध्ये अगदी छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. जेवढ्या ह्या वड्या आपण मीडियम टू लो गॅसवरती तळू तेवढ्या वड्या अगदी छान अशा कुरकुरीत बनवून तयार होतात. जास्त फुल गॅसवरती ह्या वड्या तळल्या तर अगदी पटकन करपल्या जातात किंवा तळल्या जातात आणि त्या जास्त कुरकुरीत होत नाहीत. त्यामुळे गॅस अगदी लो ठेवायचा आहे आणि ही अळूवडी छान अशी तळून घ्यायची आहे. एक साथ इथं मी 5 अळूवड्या तळण्यासाठी तेलामध्ये घातलेल्या आहेत. अधूनमधून एकसारखं हलवत आपल्याला ही अळूवडी आहे ती सर्व बाजूने छान अशी तळून घ्यायची आहे. त्यानंतर इथं बघू शकता अळूवडी मस्त अशी तळून झालेली आहे. अगदी कुरकुरीत अशा प्रकारची अळूवडी इथं मी तळून घेतलेली आहे. एका प्लेटमध्ये ही अळूवडी आपण बाजूला काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेल्या सर्व अळूवड्या आहेत त्या मी तळून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बघू शकता ही मस्त अशी कुरकुरीत आणि खमंग अळूवडी बनवून तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.